तेल तेल जुनी लाकडी सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळीगल्ली गल्ली मंदिराजवळ येवला श्री लाकडी घाणा तेल संपर्क सुमित गायकवाड चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न येवला तालुक्यातील ये अंदरसूल परिसरात एकलव्य नगर शबरी माता नगर व बाजारतळ येथील आदिवासी वस्तीमध्ये शेकडो आदिवासी बांधव वास्तव्यास आहे मात्र या भागात आजपर्यंत कुठल्याच प्रकारचा मूलभूत विकास झालेला नसल्याची खंत स्थानिकांनी व्यक्त केली आहे पूरस्थितीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून सरकारी पातळीवर कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे रेशन कार्ड जातीचे दाखले यासह विविध शासकीय योजनांचा देखील लाभ त्वरित मिळावा अशी मागणी यावेळी आदिवासी बांधवांनी तहसीलदार आबा महाजन यांच्याकडे केली आहे पावसामध्ये आंधरसूल भागातील आंधरसोल भागात या भागामध्ये तो देन जो काही पूरग्रस्त झालाय तर त्यातील हे परिवार इथं इथं तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेत आणि या यांचा जेव्हा पूरग्रस्त आहेत यांचा काही पंचनामा वगैरे काही झालेला नाहीये आणि ज्यांचं झालेला आहे त्यांना मदत निधी वगैरे काही मिळालेली नाहीये दुर्धन निकम पाऊस झाला आमच्या घरामध्ये पाणी घुसलं पंचनामा झाला त्याच्यात आम्हाला काहीच भेटलं नाही हे फोटो बिटू समजे काढून नेले पण मदत काही झाली रंजा आणर अंधारस आमच्या घरामध्ये पाणी गेलं पण काही हे केलं नाही त्यांना पंचनामा नाही केला पण मग आम्हाला वापरायची जागा नाही पोरा पाण्यातून त्या जाते शाळेतून हा घराचे पडझड झाले पण काहीच हे केलं नाही येवला तालुका येथील आंधरसूल गावाचे आमचे आदिवासी वस्तीतील हे सर्व रहिवासी आज आंधरसूल येथे मागे गेल्या पंधरा दिवसापूर्वी पावसाने भयानक अहंकार केला म्हणजे अहंकार मारला होता पावसाचा त्या माध्यमातून या सर्व आमच्या आदिवासी वस्तीमध्ये पाणी घुसलं होतं तर या लोकांचे पंचमे झाले पण बरेचशे लोकांचे पंचमे झाले नाही याच्यात त्यांचे सर्व काही जे संसार उपयोगी जो वस्तू होतात त्या बऱ्याचशा पुराच्या पाण्यात वाहून गेलात आणि यांना बऱ्याचशा घरांची पडजत झाली आहे तर या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आम्ही यांना या ठिकाणी निवेदन या दिलं आहे परंतु यांना बरेचशा लोकांना रेशन कार्ड पण नाही आहे यांना जातीचे दाखले पण नाही आहे आणि जे काही ज्येष्ठ महिला आहे पुरुष आहे त्यांना निर्धार सुद्धा नाही आहेत या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेब यांच्या संगत चर्चा करून साहेबांनी आश्वासन दिलं का गेल्या अजून आठ दिवसानंतर दिवाळी संपल्यानंतर तुमचे जे काही अडचणी असतील मी आमच्या स्तरावर असतील ओ साहेबांच्या स्तरावर असतील प्रांत कार्यालयाच्या स्तरावर असतील आम्ही तुमच्या अडचणी सोडू आणि तुम्हाला जातीचे दाखले त्याच्यानंतर घरकुल योजना विविध प्रकारच्या योजना आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहेत किंवा आम्ही त्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्पॉट व्हेरिफिकेशन करून आम्ही त्या योजना तुम्हाला लागू करू असं या ठिकाणी आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे